नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे तिच्या प्रेमासाठी.
सगळे प्रेमावरच आले.
वय आहे. ऐका. स्वप्नात आली ती, डोळे भरून बघत होतो. स्वप्नात आली ती, डोळे भरून बघत होतो. तिच्या प्रेमासाठीच तर मी दिवस रात्र रडत होतो. माझं तिच्यावर खरं प्रेम होतं, माझं तिच्यावर खरं प्रेम होतं, तिचं मात्र दुसऱ्यावर मन होतं. मी आकाशा इतकं अफाट प्रेम केलं होतं. नशीब वाईट आहे माझं, तिने प्रेमच केलं नव्हतं. कोकिळेच्या आवाजापेक्षाही तिचा आवाज गोड, कोकिळेच्या आवाजापेक्षाही तिचा आवाज गोड. उज्ज्वल बोलायची, भारी वाटायचे बोल. माझ्या काळजाशी ती कसली खेळत होती. पैसा वगैरे नको, तिच्या प्रेमाची गरज होती. पुन्हा येणार का ती जीवनात परत? तिच्यामुळे प्रेमाच्या रस्त्यावर चलत होतो. स्वप्नात आली ती, डोळे भरून बघत होतो. तिच्या प्रेमासाठीच तर मी दिवस रात्र रडत होतो. तिच्या प्रेमासाठीच तर मी दिवस रात्र रडत होतो. प्रेमात बोललेले शब्द आज पण आठवतात. प्रेमात बोललेले शब्द आज पण आठवतात. काही लोक प्रेम करत नाही, पण खूप प्रेम करतो म्हणून दाखवतात. टाइमपाससाठी ना आपलं नाव हृदयात साठवतात. प्रेमात बोललेले शब्द आज पण आठवतात. आता तिचं लग्न झालंय, लेकरं पण झाले आणि प्रियकरासाठी खूप अवघड असतं लग्नानंतर आणि लग्नाआधी, की एक लिहिलं होता शेर की प्रेमाने म्हणायचो तिला पिल्लू सोना जाना, आधी प्रेमाने म्हणायचो तिला पिल्लू सोना जाना, आज तिचे मुलं दिसले की म्हणतात मला मामा, आज तिचे मुलं दिसले की म्हणतात मला मामा. आणि प्रेमाची सुरुवात जी होती ना, ती अशा प्रकारे झाली होती की सुंदरतेत तिच्या वाहूनी गेलो, प्रेमाच्या भानगडीत कशाला आलो. सुंदरतेत तिच्या वाहूनी गेलो, प्रेमाच्या भानगडीत कशाला आलो. सुखाने जीवन जगत होतो आधी, तिच्या प्रेमात पडून मी बर्बाद झालो, तिच्या प्रेमात पडून मी बर्बाद झालो. आणि खरं ती दिसायला खूपच छान आणि सुंदर होती. अशी होती की म्हणजे उसके होठ, उसकी आंखें, उसकी बातें सर से पाव तक गजब थी. उसके होठ, उसकी आंखें, उसकी बातें सर से पाव तक गजब थी. नाम नहीं ले सकता सबके सामने, उसकी बात ही कुछ अलग थी, उसकी बात ही कुछ अलग थी. नाही येणार मेसेज आता, कारण की मी एक शायरी अशी लिहिली होती की तिला वाटलं की तिलाच डेडिकेट आहे आणि तिनं माझ्यासोबत बोलणंच बंद केलं होतं. शायरी अशी होती की पत्थर को खुदा बनाया, आंसुओं को पानी की तरह बहाया. पत्थर को खुदा बनाया, आंसुओं को पानी की तरह बहाया. अमृत कहकर जहर होठों से पिलाया. गलती बड़ी हुई थी मुझसे जो एक नागिन को मुंह लगाया, जो एक नागिन को मुंह लगाया. त्यामुळे बोलणंच बंद झालंय.